राज ठाकरे, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये दीड तास जागा वाटपावर खलबतं. शिंदेंच्या कोट्यातून राज ठाकरेंना जागा देण्याची भाजपाची भूमिका. छत्रपती शाहूंच्या भेटीतून सांगलीचं गणित सुटणार का याकडे सर्वांचं लक्ष. उद्धव ठाकरे आणि छत्रपती शाहूंच्या भेटीमुळे सांगली आणि कोल्हापूरच्या गणितांवर पुनर्विचार होण्याची शक्यता. बारामतीत घडामोडींना वेग. विजय शिवतारेंचा कार्यकर्ता मेळावा तर सुनील तटकरे यांनी घेतली अनंतराव थोपटेंची भेट. उद्या बारामतीत व्यापारी शरद पवारांच्या समर्थनार्थ घेणार मेळावा. साताऱ्याची गादी मिळवण्यासाठी दोन्ही राजेंची धावपळ. शिवेंद्र राजे देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला तर उदयनराजे घेणार अमित शहांची भेट. अमरावती गळ्यात पाडून घेण्यासाठी रवी राणा आणि अभिजित अडसुळांकडून लॉबिंग. दोघंही घेणार मुख्यमंत्र्यांची भेट. फडणवीसांकडून भाजपाच लढणार असल्याचं स्पष्ट. महाविकास आघाडीचा तिढा कायम. वंचित सोबत जाण्याची आशा मावळली. आजच्या बैठकीलाही निमंत्रण नाही. आंबेडकरांच्या भूमिकेकडे लक्ष. काँग्रेस पक्षाची बँक खाती गोठवण्यावरून राहुल गांधींची टीका. काँग्रेसच्या टीकेला भाजपा नेते रविशंकर प्रसाद यांचं उत्तर. अरविंद केजरीवालांच्या घरी ईडीचं पथक दाखल. कथित मद्य घोटाळा प्रकरणी अडचणी वाढल्या. अटकेपासून संरक्षण देण्यास हायकोर्टाचा नकार.